लय आशू कुठे गेली काय माहित, आशू दिसतोय लागा. होय का?
हा.
काय झालं?
काय नाही, कामाला गेल नाही, डबा भरून ठेवलाय मी.
गावाला गावाला जायचंय की लवकर, उद्या जायचंय उद्या.
गावाला नाही व.
हा.
कामाला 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 जात नाही का तुम्ही?
गावाला जायचंय की.
बहिरच आहे वाटतं इथं, वैतागलाय इथं मला.
बर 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 बर.
कामाला डबा भरलाय, डबा डबा भरलाय जेवणाचा.
हा.
कामाला जावा कामाला.
बर बर, जातो डबा घेऊन गावाला. हा.
हॅलो.
हॅलो, बोल की बाया.
गावाला जायचं गावाला.
जेवायला येतो येतो मी तू माझा नंबर घेतो येतो हो. हा.
आपा काका बाहेर जायचं, ठेवतो फोन आता.
ए आशू, आज आपल्याला लग्नाला एक वर्ष झालं, केक आणू का केक?
जावा जावा, आणा केक. हा आणा जावा. अरे देवा, काय माझं कर्म आहे, भोगते आता माझ्या कर्माचे फळ मी. बहिर गळ्यात पडले माझ्या.
बरं, एक डझन आणू का दोन डझन आणू का? हा.
काय?
अगं आताच म्हणाले की पोट भरून खायचे ती मला केळ. हा.
बर जावा तुम्ही कामाला.
फोन लाव काय मामाला? थांब लावतो.
चालले बाय मी, वैतागली या बहिऱ्या नवऱ्याला. चल शिव.
अगं अगं कुठे चालली तू?
चालले मी मरायला.
स्वयंपाक करायला? बर बर बर, त्यात भजे पण कर भजे.
निघा आता, काय झालं बोंबलायला?
हा, आज पण म्हणली मला तू गो खायला जातो बाबा मी.